The mix bag या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. मंडळी, आज आपण आहोत नाळ्यामध्ये. आमच्यासोबत आहेत दीपक काका, दीपक वर्तक, त्यांचं मी सुद्धा या चॅनलवर स्वागत करतोय.
वर्तक.
सोबत आहेत होळीवरच्या दोन जोडकरणी आणि या निमित्तानं पाहायला मिळणार आहे आपल्याला राजेळीचं केळं आणि त्याचे विविध उपयोग, त्याची लागवड कशी केली जाते, त्याची मशागत कशी केली जाते आणि या लागवडीदरम्यान येणाऱ्या समस्या आणि त्यावरचे उपाय आणि त्याच्यानंतर त्याचं उत्पादन आणि मग केळीची केळीचं लोंगरं कसं उतरवलं जातं, या सगळ्या गोष्टीची माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या चॅनलवर जर तुम्ही नवीन नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, तुम्हाला स्वागत आहे. आणि तुमचं वय काय?
Sixty four. हां हां.
चौसष्ट वर्ष. आणि या वयातही तुम्ही शेती करता आणि ही सुंदर अशी शेती तुम्ही फुलवलेली आहे. तर या शेतीमध्ये तुम्ही कोणत्या केळीची लागवड करता?
आम्ही राजीचीच फक्त करतो.
राजळी करता, वेलची,
हां, पहिले आम्ही वेलची लावत होतो, पण आता प वेलचीसारखं होत नाही म्हणून आम्ही राजीचीच करतो.
राजळीचं केळी घेता. आणि मग याची लागवड साधारणतः कोणत्या महिन्यामध्ये केली जाते?
आग जु जुलै ऑगस्ट पावसाळ्यातच करायचं, म्हणजे काय सीझनप्रमाणे मग या सीझनला लवंगी चांगले विकतात.
जुलै ऑगस्ट, मग पावसाळ्यामध्ये केली जाते. हां हां हां. आणि मग हा जो केळीचा ही जी हाईट आहे, उंचाई, ती इतकीच साधारणतः असते.
हां, येते येते.
हां, ओके. आणि मग लागवड केल्यानंतर त्याची मशागत कशी केली जाते? म्हणजे पाऊ पाणी आणि खत,
हां, लागवड केला आम्ही करतो, त्यामध्ये पुढं औषध बिषध मारतो.
औषध मारलं जातं.
हां हां, त्यावेळी मग नंतर लागवड करतो आम्ही.
हां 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 हां
मग ला ते केल्यावर दोन तीन महिने दोन महिन्यांनी आम्ही त्या केळीला ख खत पेन बिन टाकतो, शेण खत खत टाकतो, असं आम्ही करतो.
हां हं, हां हां ओके. म्हणजे या या ज्या शेंगा आहेत या तुम्ही लावता दुसऱ्या खेळ.
दुसरं हा दुसऱ्या केळीचं झाड काही लोंगरं कापून झाला का दुसऱ्या ठिकाणी लावतो आम्ही.
एकदा लोंगरं कापून झाला की त्याचा काही उपयोग नाही, त्याच्यानंतर मग शेंगा काढून दुसऱ्या जमिनीमध्ये लावले जाते.
काय काहीच नाही होत. हां हां
म्हणजे त्याच्यानंतर ही इथे समजा उत्पादन झालं, आता ही लोंगरी सगळी इतकी तुम्ही छान झालेली आहेत, ती काढली की एक वर्ष सलग हे मोकळे ठेवायचं आणि मग या शेंगा काढून एक ती मोकळी जागा ठेवले, अशा प्रकारच्या जागेमध्ये लावणार.
हा रिकामी ठेवतो. हां, त्या मग लावतो
ही जी इथे मी पाहतोय की म्हणजे वाफेसारखं काहीतरी बनवलेलं आहे.
पाण्यासाठी
हां, याला म्हणजे केळीचं तुम्ही किती अंतरावर याची लागवड केली आहे?
तिथे जरी सात सात आठ फुटावर लावतो आम्ही.
सात आठ फुटावर. आणि ही पद्धत कोणती आहे? वाफा पद्धत आहे का?
वाफे पद्धतच आता.
वाफा पद्धत आहे. आणि मग या दिवसातून कितीदा तुम्ही याला पाणी घालता?
नाही, आम्ही थंडीमध्ये पंधरा दिवसाला एकदा देतो, गरमीमध्ये आठ दिवसाला एकदा देतो.
हां, गरमीमध्ये आठ दिवसाला एकदा.
मे महिना, हां, एप्रिल महिना उगवला का आठ दिवसाला आठ आठ दिवसाला पाणी देतो.
हां हां, ओके ओके. आणि मग एकदा तुम्ही लागवड केल्यानंतर उत्पादन येण्यासाठी किती दिवसांचा कालावधी जातो किंवा महिन्यांचा कालावधी?
तरी आ नऊ दहा महिने लागतात का केळी यायला. न हां,
नऊ दहा महिने. हां हां.
ओके. आणि मग आता इथे तुम्ही, मी पाहतोय की ते बांबू बांधलेले आहेत, आडवे उभे, त्याला काय म्हणता तुम्ही?
बांबूच बनतो ते.
मा बांबू किंवा आमच्या भाषेमध्ये, वाडवळी भाषेमध्ये आम्ही म्हणतो टेके दिलेत.
हा, बांबू.
याला ओढे तुम्ही खेचले नाही आहेत का?
नाही नाही, केळा खेळ काय माहिती आहे, प्रत्येक केळीला आम्ही बांबू बांधले आहेत असे ना, आडवे पण बांधून घेतले, त्यामुळे केळी हळत नाही.
हां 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 ओके. जर तुम्ही पाहिलं मंडळी तर सलग असे बांबू बांधलेले आहेत, त्यामुळे ती एक मजबूत एका रांगेमध्ये तुम्हाला हे सलग बांबू दिसतील. आणि याला टेके पण दिलेले आहेत, म्हणजे प्रत्येक केळीला डावीकडून टेके दिलेले आहेत, डावी उजवीकडून, आणि बांबू त्याच्यामुळे. तर हे याचं ॲक्च्युली नेमकं कारण काय? हे तुम्ही जे टेके दिलात काय कारण आहे?
काय म्हणजे केळी पावसाळ्यात पडणार पडू नये म्हणून, वारा पाणी असतं ना, हा, त्यामुळे पडू नये.
पडणार नाही, पडू नये म्हणून. ओके, हां, त्यामुळे. मग इतर केळी काही म्हणजे काही बिनबुडाची लोंगराची केळी असतात, त्याचा जो खालचा भाग असतो तो वरती असतो.
आता वर वरती होतो, याचा पण येतो वरती, या डब्बा राखू शकत नाही आम्ही, एकदाच आम्ही उत्पन्न करू शकतो.
हां हां हां. आणि मग हां, आणि इथे तुम्ही कधी कधी काही जण आळू वगैरे लावतात, तसं काय?
लावतात पण नाही, आम्ही लावत नाही. का माहिती आहे, दुसरा धंदा केला का केळीला मग हे होतं, त्रास होतो.
हां हां, पण पलीकडे थोडीशी एक रांग लावलेली आहे घरच्या भाजीसाठी.
हा लावली म्हणजे भाजीसाठी आम्ही लावली आहे. हां,
किती वर्षापासून तुम्ही केळीची लागवड करता?
माझ्या वडिलापासून आम्ही करतो त्यांची लागवड, तरी साठ पासष्ट वर्षापासून आम्ही करतोय केळी.
हां, ओके. साठ पासष्ट वर्षांपासून. मंडळी, साठ ते पासष्ट वर्षांचा या शेतीला शेती करण्याचा त्यांना अनुभव आहे. तुमच्या आजोबा पण करायचे का?
आजोबा नाही ना करायचे त्या, तेव्हा पानवेळीचा का धंदा करायचे.
हां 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 हां.
हां,
मग येताना आपण तुम्ही म्हटलं की ही केळीचं उत्पादन जे आहे आता तुम्ही आता होळीच्या बाजारात विकता, पण अगोदरच्या काळामध्ये तुम्ही सांगायचे की सोपारच्या बाजाराला.
सोपारच्या बाजारात जायचो. हा, बाजारात आता पहिल्यासारखं तिकडे राहत नाही ना, येत नाही कोण येत नाही.
मग आता तिथे बाजाराचं काय? हां हां, पहिल्यासारखी मागणी नाही आहे आणि जास्त शेतकरी जे आहेत आपला माल होळीच्या बाजारामध्ये विकतात.
हां,
होळीच्या बाजाराचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा किंवा शेवटी मी या व्हिडिओच्या शेवटी त्याची त्याचं थंबनेल देणार आहे, त्याच्यावर क्लिक करून होळीच्या बाजाराचा व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. जर आपण पुढे येऊया, आता इथे इतकी लोंगरी झालेली आहेत, मग त्याचं तुम्हाला कसं कळतं की ही पिकली आहे, म्हणजे तयार झाले?
पिकला समजते ना, पिवळा पिवळा कलर येतो ना त्याला केळीला, हा पिवळा आला का करतो.
सॉरी, हां, थोडंसं पिवळसर रंग येतो. आणि कच्ची केळी आणि ही पाहून तुम्हाला हां हम्म.
हा, ते हिरवे कच्ची केळी हिरवी दिसतात.
आता या राजेळीच्या केळीचा उपयोग काय, म्हणजे
याच्या सुकेसाठी ब ब होतो, वेफरसाठी सगळं करतात.
सुकळीसाठी वापरली जातात, वेफरसाठी वापरली जातात.
हां, गणपतीमध्ये याला भाव जास्त असतो.
तुम हां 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 भाव जास्त असतो गणपतीमध्ये. साधारणतः एक लोंगरं कितीला जातं?
जेव्हा असला तरी बारा पंधराशेपर्यंत जातात.
बारा ते पंधराशे रुपयाला, बाराशे ते पंधराशे रुपयाला ही केळीचं लोंगरं जातं. त्याला किती फणे असतील साधारणतः? एका लोंगऱ्यामध्ये किती अंदाजे केळी येतात?
याला कमीत कमी झाला तर पंचवीस सव्वीस किलोपर्यंत लोगरं होत उतरतं.
पंचवीस ते सव्वीस किलोपर्यंत. आता मला सांगा की हे केळी आपण लोंगऱ्याशिवाय याचा काय केळीचा उपयोग आहे का दुसरा?
दुसरं काय नाही, याच्याकडे याचा दंडू काढून पण ते भाजीसाठी नेतात मुंबईला.
यातला मधला गाभा जो आहे तो भाजीसाठी नेतात.
हा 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 पण आम्ही इथे देत नाही, त्या काय राजीचं चालत नाही, त्याला कीट पकडते आतमध्ये, त्यामुळे आम्ही विकत नाही कुठे.
त्याच्यानंतर हां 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 मग बऱ्याचशा अंशी कीड पकडते त्यामुळे.
हां
आणि मग खोले आणि थाट्यांचा उपयोग करतो भाजीपाला बांधण्यासाठी.
हां हां भाजीपाला बनवण्यासाठी केळीची पानं हे होतात.
आणि परत गण गणपतीला शेंगा पण चौ चौरंगाच्या बाजूला
पूजा पूजेसाठी शेंगा लावून नेऊ विकू शकतात.
लावले जातात. मंगल कार्यामध्ये घराच्या प्रवेशद्वारावर आपण लोंगर आलेलं, बोंड आलेलं, हां, केळी लावल्या जातात किंवा गणपतीला चौरंगाच्या चारी बाजूला मंग मंगल पूजेसाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो.
लग्नासाठी हा ते पण उपयोग शकतो. हा
आता मी आता इथे बघतोय की इथे बोंड आलेली नाही आहेत. तुम्ही बोंड कापली आहेत का ऑलरेडी?
आहेत एक दोन असेल ते बघा, ते आहे ते बघा, ते आहे ते तिकडे आहे.
हां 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 तिथे बोंड आलेला आहे. मग या बोंडाचं चटणी करतात का तुम्ही?
हा भा भाजी करतो बा.
भाजी केली जाते, भाजी केली जाते.
हा ब्राह्मण लोक ते चटणी बिटणी करतात, आम्ही करत नाही चटणी.
हां हां ओके. हां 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 आता मला सांगा की इथे तुमच्या म्हणजे आपल्या होळीवरच्या जोडकरणी आहेत, त्यांच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे लोंगरीची मागणी म्हणजे करण्यासाठी कोण कोण येतं?
ब्राह्मण लोक असतात ते चटणी बिटणी करतात त्याचे. भैया भैया लोक येतात वेफर बनवण्यासाठी काही घेऊन जातात, व्यापारी येतात.
हां हां व्यापारी येतात किंवा वे वेफर विक्रेते येतात.
हा
आणि याचं उत्पादन सुरू होतं तुमचं ऑगस्टमध्ये. ऑगस्ट ते किती कालावधीपर्यंत असतं?
दोन महिने चालतं.
दोन महिने, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत, दिवाळीपर्यंत.
दिवाळीपर्यंत.
त्याच्यानंतर मग तुम्ही लागवडीला सुरुवात करणार?
आता पंधरा आता ऑगस्ट झाला का आम्ही लागवड करायची ना, हे पाऊस पाऊस कमी झाला काय करणार, त्यामध्ये पावसाच्या केळीचं झाडं होत नाही,
हां, मग ऑगस्टमध्ये या शेंगा, हां हां पावसाळ्यामध्ये केळीचं उत्पादन कमी होतात.
झाड होत नाही लोक
ओके, मग आता ऑगस्टमध्ये जेव्हा तुम्ही ही शेंगा काढून लावायला सुरुवात करणार तेव्हा ही संपूर्ण जमीन मोकळी करणार आणि पुन्हा मग जसं केळी वाढायला सुरुवात होतील तेव्हा या टेकू द्यायला उपयोग करणार.
मोकळी करणार का सोडून टाकणार.
ओके, मग तुम्ही एकटेच हा व्यवसाय करता की तुमच्यासोबत कोण आहे?
मी एक मी मी एकटाच करतो, माझ्या मिसेस पण येते मदतीला.
हां हां म्हणजे सगळे जे तुम्ही केलेलं आहे, इतकी मोठी शेती आहे, पलीकडे सुद्धा तुम्ही शे केलेलं आहे, तर हे सगळं तुम्ही एकट्याने केलेलं आहे?
एकट्याने नाही केले, मग मजुरी लावतो आम्ही, एकट्याला सगळं होणार नाही.
मजूर असतो. मग हे तुम्हाला मजूर वगैरे परवडतं शेतीमध्ये सध्या?
आपण काय हो मला पहिल्यापासून करतो म्हणून करतो आता आम्ही.
हम्म हम्म हम्म
आता काय केळीला खत टाकायचं असला तर एवढं एवढं आमच्याकडे होणार, एवढं केळीला शंभर दोनशे केळी असले तर आम्ही करू शकतो, पण एवढी सात आठशे केळी असली की आम्ही तेवढी होत नाही आमच्याकडे, मग मजुरी लावावं लागते.
हां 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 बरोबर बरोबर. हां हां मंडळी, जर तुम्ही पाहिलं तर इतकं सुंदर प्रकारे केळीची लागवड केलेली आहे. एक ठराविक अंतरावर जसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे केळी एका चौरसामध्ये लावलेल्या गेलेल्या आहेत आणि इथे आल्यावर तुम्हाला एक आल्हाददायक वाटतं. उत्तर वसईमध्ये बहुतांशी शेतकरी शेतीचा व्यवसाय करतात, फुलशेती म्हणा, केळ्यांची शेती म्हणा, भाजीपाला म्हणा. तर मला एक अजून एक प्रश्न विचारायचा आहे की जर कोणाला असा व्यवसाय करायचा असेल किंवा शेती करायची असेल आमच्याकडे आमच्या दक्षिण वसईमध्ये किंवा आपल्या वसईतल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की राजळीच्या केळीमध्ये काय म्हणजे काय फायदा आहे?
राजेची केळीला पण फायदा म्हणजे प- उत्पन्न चांगलं मिळतं, पैसे एक एक एकदम मिळतात आपल्याला उत्पन्न.
उत्पन्न चांगलं आहे. हां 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 आता तुम्ही नुकतं मला म्हटलं की तुमचं बायपास झालेलं आहे आणि या वयातही या परिस्थितीतही तुम्ही तुमची चांगली आर्थिक स्थिती असली तरी तुम्ही म्हणजे याच्या मागचा हेतू काय, करण्याचा हेतू काय?
हां आता देवाची कृपा आमची करतो तेव्हा सर्व मला बहु बरं वाटतात की एवढी शेती करतो पण त्रास होईल तुला, मी त्यांना देवाची कृपेने बरं का होत नाही.
देवाची कृपा आहे. हां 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 बरोबर बरोबर.
हां आनंद मिळतो.
आणि तुम्हाला एक आनंद मिळतो. तुम्ही सांगितलं की शेती करण्याचा आनंद मिळतो, पूर्ण दिवस आपला चांगल्या प्रकारे जातो.
हां चांगलं चालतं.
आणि हां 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 आता तुमची जी पुढची पिढी आहे, तुम्ही म्हटलं की तुमच्या वडिलांनी हा तुम्हाला वारसा दिलेला आहे, पुढची पिढी शेती या व्यवसायात आहे का?
वाडी झाला का जरा बरं वाटतं, मोकळं वाटतं, मग पुढची पिढी काय करू शकणार नाही, त्यांना एवढे काय महत्त्व देत नाही ते.
हां हां, महत्त्व वाटत नाही.
हां हां,
तुमचा मुलगा आणि तुम्ही कधी कधी होळीच्या बाजारामध्ये, हां, पण तुम्ही गाडी गाडीवर लोंगरं वाहत नाळ्यातून होळीपर्यंत घेऊन येता.
हो, बाजूला येतो. आता तो सुट्टीवर आला आहे ना, म्हणून तो येतो इथं.
हां, तर ते एक सुद्धा एक काय म्हणतात त्याला की आपण एक डेडिकेशन आहे त्यांचं शेतीप्रती, त्यांचा जो त्यांची जी आत्मीयता आहे या व्यवसायातून दिसून येते. आपण पाहूया, आम्हाला जरा दाखवाल का एखादं लोंगरं उतरून तुम्ही कसं उतरवता? आता दीपक काका शोधतायत की कोणती केळी झाली, कोणतं लोंगरं झालंय. लोंगर तयार झाले तुम्ही कसं ओळखता?
ते फुल टाईट होते दिसते ना आपल्याला, शे शिरा भरलेल्या असतात त्याच्या.
हां हां हां, त्याच्या शिरावरून कळतं.
हां,
ओके, पण कोवळं उतरून फायदा नाही.
ना ना,
हे पिकलेलं आपण डायरेक्ट खाऊ शकतो आणि कच्चं वेफरसाठी जातं, बरोबर?
हां,
आता त्यांनी शिडी लावली आहे, सोबत दोरी घेतली आहे. मग जसं नारळ आपण उतरवतो तसं लोंगरं उतरवलं जाईल आता. अरे तुम्हाला कोण लागेल का सोबतीला?
चला ना ना, कोण ना मी एकटंच.
तर आता ते एकटे लोंगरं उतरवतील, पाहूया. तर लोंगरं कसं उतरवलं जातं हे बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे. तर या निमित्ता या निमित्ताने आपण पाहूया लोंगरं उतरवच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यातली ही एक पद्धत. आता माझा जस्ट मनात विचार आला की तुम्ही का केळी कापत नसतील, कारण ऑलरेडी तुम्ही हां हां बांबू बांधलेले आहेत.
हां, बांबू हां,
हां, तर केळी जर हे कापलं तर मग याच्यावर वजन येणार आणि मग पुढच्या केळीला नुकसान होईल, बरोबर?
हो
तर याची केळीचं साईज बघा, माझ्या पंजाहून मोठा आहे आणि खूप मजबूत आहे.
दिसतो रे.
हां, thank you. मंडळी, हा हे जे घड आहे तो खूप वजन आहे. जस्ट मी उचलला, तुम्ही सांगता ते बरोबर आहे, पंचवीस सव्वीस किलोचा. आणि या वयातही इतक्या अंगमेहनतीचं काम करणं म्हणजे तुमच्याकडून आमच्यासारख्या तरुणांना शिकण्यासारखं आहे. आणि शेतीमध्ये आल्यावर जो उत्साह असतो, आनंद असतो, तो बघण्यासारखा असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि आपल्या शेतकऱ्यांच्या, विशेषतः वसईच्या शेतकऱ्यांना दाद द्यायला विसरू नका. धन्यवाद. त्यांचा डील चाललेली आहे, एक लोंगरं कितीला जाईल याविषयी त्या चर्चा करतायत आणि मग जर सौदा पटला तर ते त्यांच्याकडून घेऊन होळीवर लोंगरी घेऊन जाईल जातील असं त्यांनी ठरवलेलं आहे. ते शेतीतून तुम्ही डायरेक्ट घरी नेणार एका वेळेला दोन. तुमचं वय काय काका?
त्रेसष्ट.
त्रेसष्ट. तुम्ही तरुण दिसता पण. ही दोन लोंगरी जसे दीपक काकांनी सांगितलं साधारणतः पंचवीस सव्वीस किलोची असतील प्रत्येकी आणि ते या वयातही घेऊन जात आहेत. तर या संपूर्ण रांगेमध्ये तुम्हाला केळीची लागवड दिसेल, विशेषतः राजेळी केळीची. तर काकांनी आता आणि त्यांच्या मुलांनी शेतातून लोंगरी आणलेली आहेत. आता आपल्यासोबत आहे शीला मावशी. नेमकं तुम्ही या लोंगऱ्याचं काय करणार? आता संध्याकाळचे सहा वाजलेत, तर उद्या होळीच्या बाजारात विकणार?
होळीच्या बाजारात विकणार.
विकणार. मग आता सगळी लोंगरी घेऊन जाणार, टेम्पो तिथे आहे, टेम्पोमध्ये लोंगरी टाकणार आणि होळीच्या बाजारामध्ये विकणार. मग तुम्हाला याच्यामध्ये फायदा मिळतो?
हा, मिळतो.
थोड्याफार प्रमाणामध्ये मिळतो. तर तुम्हाला जर लोंगरी हवी असतील तर दीपक काकांशी संपर्क करा किंवा शीला आणि डेजीबाय यांच्याशी संपर्क करू शकता. या दोघी तुम्हाला होळीच्या बाजारामध्ये साडेदहापर्यंत सकाळी भेटतील. मंडळी, जर तुम्ही पाहिली इथे भाव ठरत आहे, थोडं घासाघीस करून दोघीजणी त्यांच्याकडून लोंगरी घेत आहेत.